राबलेत आणि तुमच्याकडे ते पुढचे पाच वर्ष मागतायत. मग तुम्हा सगळ्यांना माझा साधा प्रश्न आहे, तुम्ही त्यांना पुढचे पाच वर्ष देणार का नाही? मग आम्हाला कसं कळेल? हात तर वर करावं लागेल की नाही? दोन्ही हात वर करावं लागतील सगळ्यांनी. मी आपला आभारी आहे. चांगली माणसं ही राजकारणात असावीत आपण नेहमी म्हणतो, आणि जेव्हा चांगली माणसं राजकारणामध्ये येतात, निवडणुका लढवतात, तेव्हा आपण त्यांना निवडूनही दिलं पाहिजे, हे आपण लक्षात ठेवा. मी मराठवाड्यात जाऊन आलो, मी विदर्भात जाऊन आलो, मी आज पश्चिम महाराष्ट्रात आहे, मी उत्तर महाराष्ट्रात जाऊन आलो, आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जनतेच्या पसंतीस उतरते आणि म्हणून इथेही तसाच निर्णय आपण करावा ही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. या निवडणुकीमध्ये आता पृथ्वीराज पाटलांनी आपल्या मनोगतामध्ये या सगळ्या शंका आहेत त्याचं निरसन केलेलं आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराबद्दल खरं खोटं हे सगळं आपल्या पुढे मांडलं. काही बंडखोर उमेदवार इथं उभे आहेत, त्यांच्याबद्दलही बंडखोरी, त्याची पार्श्वभूमी, अजूनही बंडखोर उमेदवारांनी माघार घ्यावी असाच आपला प्रयत्न आहे आणि ते दिल्लीवरून मुंबईवरून काही प्रयत्न होतील, माघार घेतील अशी आशा आपण बाळगूया. कारण ठरलं होतं काहीतरी मार्ग काढायचं, पण दुर्दैवानं तो मार्ग निघाला नाही. पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आता बंडखोराच्या पाठीशी जाऊन आपल्याला आपलं मत वाया घालायचं नाही. आपलं मत हे महाविकास आघाडीला असलं पाहिजे, पृथ्वीराज पाटलांना असलं पाहिजे. ते चहाचं दुकान बंद आहे, चहा मिळतो का तिथं? आज बंद आहे पण मिळतो. मग तिथं म्हटलं त्यांनी चहा पिऊनच पहा, तसं पृथ्वीराज पाटलांना मत देऊनच पहा.
ते दुकान आज बंद आहे, पण हे दुकान तीनशे पासष्ट दिवस पाच वर्ष सुरू आहे. हो ना, येस. त्यामुळं वीस नोव्हेंबर रोजी मतदान आहे आणि आमच्या पृथ्वीराज पाटलांचा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर क्रमांक दोन ला त्यांचं दोन म्हणजे असं, येस. त्यामुळं क्रमांक दोन च्या पुढं पृथ्वीराज पाटील हे नाव, त्या नावापुढे हाताचं चिन्ह, हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण पृथ्वीराज पाटलांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं ही विनंती आणि आव्हान आज या निमित्तानं मी आपल्याकडे करू इच्छितो. पृथ्वीराज पाटील, तुम्ही ज्या प्रेमानं अगत्यानं माझं स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथं आलोय, सदिच्छा देण्यासाठी आलोय. आणि माझी जी माहिती आहे, आता आम्हाला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी कुठे पुढे आहे कुठे मागे अशी माहिती ठेवावी लागते, आणि म्हणून माझी जी माहिती आहे ती महाविकास आघाडीचे काँग्रेसचे सांगलीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यामुळे आता या आघाडीमध्ये अधिक आघाडी आपल्याला या राहिलेल्या दिवसामध्ये कशी घेता येईल यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. पुन्हा कदाचित प्रचाराला मला येता येणार नाही, कारण आज अकरा तारीख आहे, अठरा तारखेला प्रचार संपतोय. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी मला जायचंय, विदर्भात जायचंय, पश्चिम महाराष्ट्रात जायचंय, पुन्हा लातूर जिल्हा आहेच. त्यामुळं आजच मी तुम्हाला विजयाच्या शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो, विजयाचं अभिनंदन तुमचं करू इच्छितो. आणि आता पृथ्वीराज पाटील, तुमची आमची भेट मुंबई इथे विधान भवनात चोवीस तारखेला, हा, फार वेळ लावायचा नाही. तेवीसला निकाल लागला, संध्याकाळी सर्टिफिकेट घ्या, मुंबईला निघा. चोवीस तारखेला विधिमंडळाच्या कार्यालयात आपली बैठक असेल, तिथं आपली भेट होईल आणि तिथून मग महाविकास आघाडी सरकार स्थापनेच्या हालचालींना सुरुवात होईल. अगदी वाजत गाजत नाचत गुलाल उधळत. अहो दोनशे सत्तावीस. Thank you thank you. तेव्हा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुढच्या प्रचाराच्या कार्याला मला निघायचं असल्यामुळं आपल्या सगळ्यांनाच नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा सगळ्यांनी थांबावं, कारण सांगलीसाठी, ह्या जिल्ह्यासाठी अमित भैयांनी जे पाचशे बेडचं हॉस्पिटल मंजूर करून दिलं, इतर निधी दिला, त्याबद्दल तमाम सांगलीकरांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय. तो सत्कार त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करतो. सत्कार होतोपर्यंत सर्वांनी थांबावं.
झेंडा सांगलीच्या प्रगतीचा भिडवू चला नभा, सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा. सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा. सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा. सात चला देऊर, हात चला देऊर, जिंकवू विधानसभा. सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा.
दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष माननीय उत्तमदादा मोहिते यांचा आज या ठिकाणी वाढदिवस पण आहे. मी माननीय अमित भैया देशमुख यांच्या हस्ते त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती मी अमित भैयांना करतो. त्याचबरोबर एक पक्षप्रवेश आहे. विश्व हिंदू परिषदेपासून भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त जिल्हा आघाडीच्या माजी अध्यक्षा अलकाताई येडके आपण व्यासपीठावर यावं. आपला देखील पक्षप्रवेश या ठिकाणी आपण करत आहोत. माननीय अमित भैया देशमुख जे राज्याचे नेते आहेत, माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, आपण व्यासपीठावर यावं. या इकडं.
गालाला पेठा पेठांची सांगली, नाट्य पंढरी आपुली, हिची आण बाण शान मना मनात.
मल्हार क्रांती बहुउद्देशी सेवा संस्था तानाजी वनमाने प्रदेशाध्यक्ष संस्थेच्या वतीनं माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना पाठिंबाचं पत्र जाहीर करतायत. त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. तानाजी वनमाने आपण व्यासपीठावर या.
सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा. साथ चला देऊर, हात चला देऊर, जिंकाऊ विधानसभा. सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा.
दूरदृष्टीचा हा नेता आहे पाठीराखी जनता, ध्यास सांगलीच्या प्रगतीचा, चाल थोरा चला येता.
नाही केला भेदभाव, आहे चारित्र्य निर्मळ, करू विकास सर्वांगीण, देऊ जिंकायला बळ. झेंडा सांगलीच्या प्रगतीचा, झेंडा उचला नभा, हा आवाज सांगलीचा, आपला पृथ्वीराज बाबा. सांगलीसाठी खंबीर उभा आपला पृथ्वीराज बाबा.